अमळनेर तालुका येथे बंजारा समाजाकडून आरक्षणाबाबत तहसील कार्यालयामध्ये जाऊन प्रांत साहेबांना व तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. निवेदन देताना उपस्थित किरण जाधव, रणजित राठोड, भगवान राठोड, प्रकाश पवार, अनिल जाधव व सगळे तांड्याचे बांधव सर्व उपस्थित होते. मनोज जरांगे पाटील यांच्या आझाद मैदानातील आंदोलनानंतर राज्य सरकारने मराठा आरक्षणासंदर्भात नवा शासन आदेश काढला होता. यामध्ये राज्यात हैदराबाद गॅझेटियर लागू करण्यासाठी मराठा समाजाची मागणी मंजूर करण्यात आली होती. याचा मोठा फायदा मराठा समाजासोबतच बंजारा समाजाला होण्याची शक्यता आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आझाद मैदानातील आंदोलनानंतर राज्य सरकारने मराठा आरक्षणासंदर्भात नवा शासन आदेश काढला होता. यामध्ये राज्यात हैदराबाद गॅझेटियर लागू करण्यासाठी मराठा समाजाची मागणी मंजूर करण्यात आली होती. याचा मोठा फायदा मराठा समाजासोबतच बंजारा समाजाला होण्याची शक्यता आहे. बंजारा समाजाची आधीपासून मागणी होती की त्यांना एस टीमधून आरक्षण मिळावे. ही मागणी प्रलंबित होती. हैदराबाद गॅझेटचा फायदा जसा मराठा समाजाला होईल तसा बंजारा समाजाला सुद्धा होईल. मात्र हैदराबाद गॅझेटियरवरून सरकारच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. हैदराबाद गॅझेटियरच्या आधारावर बंजारा समाजाला आदिवासी प्रवर्गातून आरक्षण देण्याची समाजाची मागणी सुरू झाली आहे. जर हैदराबाद गॅझेटियरच्या आधारावर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळत असेल तर त्याच गॅझेटियरमध्ये आदिवासी उल्लेख असलेल्या बंजारा समाजावर अन्याय का, असा प्रश्न बंजारा समाजाकडून उपस्थित करण्यात आला आहे. मुंबईच्या बैठकीत पुढील आंदोलनाची दिशा निश्चित होईल. अनेक जिल्ह्यांमध्ये बंजारा समाजाकडून सरकारला आदिवासीतून आरक्षणासाठीचे निवेदन पाठवण्यात आले आहे. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाचा एस टी प्रवर्गात समावेश करावा अशी मागणी आता अंमळनेरमधून बंजारा समाजाने केली आहे. बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करा, अन्यथा हायकोर्टात जाण्याचा बंजारा समाजाचा इशारा. बंजारा समाजाला देखील हैदराबाद गॅझेटनुसार अनुसूचित जमातीमध्ये सहभागी करावे अशी मागणी समाजाच्या वतीने अंमळनेर येथे निवेदन देऊन करण्यात आली. यावेळी बंजारा समाजाच्या वतीने जोरदार नारेबाजी करत लक्ष वेधून घेण्यात आले. वृत्तसंकलन राजेंद्र राठोड.